श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, उद्या आहे तेरा फेब्रुवारी. तेरा फेब्रुवारीला गुरुप्रतिपदा आहे. ह्या गुरुप्रतिपदेला आपण कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, गुरूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कोणकोणते उपाय करायचे आहेत ते आपण उद्या आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आपण काय काय सेवा करायची आहेत. उद्या आहे गुरुवार. गुरुवार हा गुरूंचा वार आहे, त्याचबरोबर गुरुप्रतिपदा आहे. गुरूंच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. त्याचबरोबर गुरूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्याचा हा दिवस आहे. उद्या सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. डोक्यावरून आंघोळ करायचं नाही, केस धुवायचे नाहीत. उद्या गुरुवारी केस धुवायचे कधीच नाही, कारण त्याच्यामुळे तुमच्या पतीचे, तुमच्या मुलांचे घरातील आर्थिक स्थैर्य जर हवे असेल तर तुमचा, त्याचबरोबर तुमचा गुरु मजबूत व्हावा असं वाटत असेल तर तुम्ही डोक्यावरून आंघोळ करायची नाही. तुम्हाला जर डोक्यावर आंघोळ करायची असेल तर आदल्या दिवशी बुधवारी तुम्ही डोक्यावरून आंघोळ करू शकता. त्याचबरोबर गुरुवारी फरशी देखील पुसायची नाही. या दोन गोष्टी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी पाळायच्या आहेत. आंघोळ झाल्यानंतर संपूर्ण घर स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. त्यानंतर अंगणात पाण्यात पाण्यात हळद टाकून सडा मारायचा आहे. त्याचबरोबर तुळशीला देखील कच्चे दूध आणि तुळशीला पाण्यामध्ये हळद टाकून तुळशीलाही जलार्पित करायचं आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर उंबऱ्याला देखील हळदीने लेप हळदीचं लेपन करायचं आहे आणि दारासमोर छानशी रांगोळी काढायची आहे. रांगोळीवर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याचबरोबर दारावर देखील स्वस्तिक हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक वगैरे काढून झाल्यानंतर दाराला हळद कुंकू, दाराला उंबऱ्याला हळद कुंकू वाहून हळद कुंकू पुष्प दीप धूप लावा करायचा आहे. त्यानंतर तुम्ही आपल्या देवघरातील पूजेला प्रारंभ करायचा आहे. त्या त्यामध्ये भगवान विष्णू किंवा भगवान कृष्ण यांची पूजा करायची आहे. भगवान विष्णू किंवा कृष्ण यांची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंना शंख असेल तर शंखात पाणी घालून अभिषेक करायचा आहे. पण त्या अभिषेक करत असताना विष्णू गायत्री मंत्र किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. हेही जमत नसेल तर तुम्ही ओम विष्णवे नमः असा मंत्र म्हणत भगवान विष्णूंची पूजा करायची आहे, कृष्णाची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांना अत्तर, चंदन, वगैरे लावून त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर त्याचबरोबर तुम्ही उद्या स्वामी समर्थांची, दत्तगुरूंची ही पूजा करायची आहे. स्वामी समर्थ महाराजांचे फोटो किंवा मूर्ती असेल, त्याचबरोबर दत्तगुरूंची फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांना देखील अभिषेक घालायचा आहे. त्यांना देखील स्नान घालायचं आहे. त्यांना पाण्यामध्ये तीन वेळा स्नान घालायचं आहे. त्यानंतर पण त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालून पुन्हा पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि ते व्यवस्थित पुसून त्यांना आसनस्थ करायचं आहे. त्यानंतर त्यांना हिना, अत्तर, हळद, केसर यांचा टिळा लावायचा आहे. भगवान श्री दत्तात्रेयांना, स्वामी समर्थांना अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. मूर्तीवर अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पुसून त्यांना आसनस्थ करायचं आहे. त्यानंतर त्यांना हिना, अत्तर, हळद, केशर यांचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे. दत्तांची, स्वामी समर्थांची, लक्ष्मीची आरती करायची आहे. त्यांना तुम्हाला जमेल तो नैवेद्य दाखवायचा आहे, शक्य असेल तर. तसेच उद्या ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी स्वामी समर्थांच्या स्वामी चरित्र सारामृताचे एक ते एकवीस अध्यायाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तारक मंत्राच्या अकरा वेळा पठण करायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कमीत कमी अकरा माळी जप करायचे आहे. या तीन सेवा तुम्हाला उद्या न चुकता करायच्या आहेत, न विसरता करायच्या आहेत. यामुळे तुमचा गुरु देखील मजबूत होईल, तुमच्यावर गुरुची कृपा कायम राहील. उद्या आवर्जून तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी आरती आणि नैवेद्यही दाखवायचा आहे. उद्या हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. गुरूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या काही स्वप्न असतील त्या त्यांच्यामध्ये यश मिळवण्यासाठी या चार सेवा खूप महत्त्वाच्या आहेत. ज्यांना ज्यांना दररोज या सेवा चार सेवा करणं शक्य नाही त्यांनी कमीत कमी गुरुवारी तरी वेळ का वेळात वेळ काढून वेळात वेळ काढून तुम्ही या चार सेवा करणं गरजेचं आहे करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही उद्या आसपास मठ केंद्र का काही असेल तिथे जाऊन तुम्ही स्वामींचं दर्शन करायचं आहे आणि नारळ, खडीसाखर ठेवून गुरूंना वंदन करायचं आहे, मुजरा करायचा आहे, स्वामींना मुजरा करायचा आहे. आणि त्याचबरोबर उंबऱ्याच्या झाडाखाली एक तो तुपाचा दिवा लावायचा आहे. उंबरा म्हणजेच उंबऱ्याचं झाड म्हणजे औदुंबराच्या झाडावर उदुंबराच्या झाडाला अकरा किंवा एकशे आठ प्रदक्षिणा घालायचा आहे. त्या झाडाखाली तुपाचा दिवा देखील लावायचा आहे आणि स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे, तुम्ही जे कोणी कोणतंही काम करत आहात त्यामध्ये यश मिळू दे. आणि उद्या गुरुप्रतिपदा आहे, सगळ्यात उत्तमोत्तम दिवस आहे, त्यामुळे गुरूंचा आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळणार आणि उद्या या सेवा तुम्ही अवश्य कराव्यात ही ईश्वरचरणी प्रार्थना करते.
Please video like, share, comment करा. तुमच्या कमेंटची खूप अत्यंत गरज आहे.